नमस्कार मित्रांनो मित्रांनो काल भुरकोडी फाटीवर झालेल्या भव्य दिवस बिनजोडच्या मैदानात आपल्याला भोंगा पाहताना दिसला आणि भोंगा मेहरबान सो मेहरबानसोबत पळत असताना रायफल एकेन सेकंड विरोध विरोधात पळून अ, बिनजोडचा मानकर झाला. नक्कीच मित्रांनो, अ, भोंगासोबत आपल्याला मेहरबान पाहताना दिसला आणि पुन्हा एकदा भोंगा नक्की कोणत्या मैदान पाहताना दिसेल? भोंगा सज्ज आहे मैदान गाजवायला. ते मैदान कोणतं तर चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी भव्य दिवस ओपनच मैदान पार पडते. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख अकरा हजार, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर तीन नंबरला एकावन्न हजार. आणि या मैदानात क्वार्टर फायनल देखील होणार आहे. क्वार्टर फायनलला एक ते शेवटपर्यंत दोन हजार रुपये असं बक्षीस असणार असणार आहे. या मैदानामध्ये भोंगासोबत कोण पाहताना दिसेल? तर मित्रांनो, भोंगासोबत आपल्याला मेहरबान पाहताना दिसू शकतो किंवा एक नवीन चेहरा देखील पाहताना पाहायला मिळेल. बघूया. या मैदानासाठी भोंगा भोंगाला खूप साऱ्या शुभेच्छा. सात भेटतोय पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे मैदान एस टी लाईव्हला होणार आहे.